नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, असं म्हणतात की इतिहासापासून आपण काय शिकतो, तर आपण इतिहासापासून शिकतच नाही आणि म्हणूनच इतिहासाची सातत्याने पुनरावृत्ती होत असते. आता इतिहास म्हणजे अगदी फार मोठे राजे, सम्राट, राजे रजवाडे, साम्राज्य यांच्यापुरता मर्यादित नसतो. सामान्य माणसाच्या आयुष्यातसुद्धा रोजच्या रोज ज्या घटना घडून जात असतात तो ते माणूस, त्याचं कुटुंब, त्याचा परिवार यांच्यासाठी इतिहासच असतो. आणि इतिहासाची नोंद एवढ्यासाठी ठेवावी लागते की आपण आपल्या पूर्वायुष्यात ज्या चुका केल्या त्या चुका परत परत होऊ नयेत म्हणून त्या चुकामुळे आपलं काय नुकसान झालं, काय हानी झाली यापासून शिकायचं, म्हणजे त्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये याला महत्त्व असतं. आणि म्हणूनच इतिहास लक्षात ठेवावा लागतो, इतिहास नोंदवावा लागतो. त्याच त्याच चुका परत करायच्या आणि तेच तेच नुकसान परत परत सोसायचं, हे होऊ नये यासाठी इतिहास महत्त्वाचा असतो. पण दुर्दैव असं असतं मित्रांनो की तो इतिहास नोंदला जातो, पण त्या इतिहासापासून आवश्यक असलेला धडा सहसा घेतला जात नाही. म्हणून एका पिढीत किंवा दोन पिढीत किंवा तीन पिढ्यांमध्ये त्याच त्याच चुका परत परत होत राहतात. आणि जेव्हा सार्वजनिक आणि सामूहिक स्तरावर अशा चुका होतात त्याची किंमत संपूर्ण समाजाला मोजावी लागत असते, त्या जनसमूहाला मोजावी लागत असते. आणि म्हणून त्या उक्तीला महत्त्व आहे की इतिहासापासून आपण शिकलो नाही म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते. त्याची दुसरी बाजू अशी असते की जे लोक इतिहासापासून शिकतात, आपल्या जुन्या चुका दुरुस्त करतात, त्यांचा फायदा होतो नुसता इतकंच नाही तर ते इतिहास घडवतात, ते इतिहास घडवतात. अगदी आपल्याकडे इतिहास म्हटला की लगेच आपण मराठी आहोत, महाराष्ट्रातले आहोत आणि म्हणून शिवाजी महाराजांपासून सगळा इतिहास आठवून आपली छाती अशी फुगते. पण खरोखरच शिवरायांच्या इतिहासापासून आपण काही शिकलोय का? वेडात मराठे वीर दौडले सात वगैरे वगैरे जे काय त्यावेळचं त्याचं गीतात रूपांतर झालं तो इतिहास आहे की जाऊन दे, तो शरण आला तर त्याला सोडून द्या, असं काहीतरी. मला आता नेमका एवढा इतिहास पाठ नाही, पण मला वाटते हंबीरराव मोहित्यांच्या बाबतीत घडलं होतं. तेव्हा शि शिवरायांनी सांगितलं जे दगाबाज असतात त्यांना बिलकुल सोडायचं नाही असं म्हटल्यावर ते मोजके मोजके सात मराठे, वेडात मराठे वीर दौडले सात, त्यांनी जाऊन त्या शत्रूच्या अफाट छावणीवर हल्ला केला होता. हा सगळा इतिहास एवढ्यासाठी महत्त्वाचा असतो की त्यापासून आपण शिकलं पाहिजे. दुर्दैव कसं बघा मित्रांनो, चार दशकांचा काळ उलटला, पण जो अभिमानास्पद इतिहास आहे तो अभिमानास्पद इतिहास गुंडाळण्याचा आणि त्याच्यावरून बोळा फिरवण्याचा काळ आज आपल्यासमोर आलेला आहे. काल परवा जेव्हा मातोश्रीवर माहीमच्या मुसलमानांचा मुस्लिमांचा एक समूह आला होता, जमाव आला होता आणि त्यांच्याकडून उद्धव ठाकरे आपली पाठ थोपटून घेत होते आणि कट्टर शिवसैनिकांपेक्षाही कट्टर शिवसैनिक असल्यासारखे ते माहीमचे कोण आले होते ते मुस्लिम, अगदी दाढी आणि जाळीदार टोपीवाले बोलत होते. तेव्हा मला गंमत वाटली की खरोखरच तीस वर्षापूर्वीचा इतिहास उद्धव ठाकरेंना माहिती आहे का आठवत सुद्धा नाही, असा प्रश्न पडला. अगदी तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो, तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले असताना छाती ठोकपणे सांगत होते, ही मुंबई आम्ही वाचवली, ही मुंबई शिवसेनेने वाचवली. पण ती मुंबई किंवा तो मुंबईकर हा शिवसेनेने वाचवला ही वास्तविकता कोणीही नाकारत नाही. पण ती मुंबई कोणापासून वाचवली होती? असा कोणापासून त्या मुंबईला आणि मुंबईकर हिंदूला धोका होता की ज्याच्यासाठी हस्तक्षेप करून शिवसेनेने मुंबई आणि मुंबईकर वाचवला? तो धोका म्हणजे काय होतं? उद्धव ठाकरेंना माहीमचे मुस्लिम भेटायला आले, त्या माहीममध्येच टायगर मेमन, याकूब मेमन यांचं एक विस्तृत विस्तारित परिवार आणि कुटुंब वास्तव्य करत होतं. ज्या कुटुंबाने आणि त्यांच्याशी संगत काय ते संगतीत आणि सहमतीत असलेल्या लोकांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईभर अकरा बॉम्बस्फोट घडवून आणले आणि ते बॉम्बस्फोट घडत असताना हे सगळं माहीमच्या मेमन मुस्लिम कुटुंबियांनी मुंबई सोडून पलायन केलेलं होतं. दुबईला दुबईला जाऊन पुढे पाकिस्तानात जाऊन मुक्काम ठोकला होता. ते माहीम आणि काल परवा मातोश्रीवर आलेले जे कोणी मुस्लिम होते त्यामध्ये नेमका काय फरक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. याचं कारण मित्रांनो, मला वाटतं दोन हजार बाराच्या बारा वर्षापूर्वी दोन हजार बारामध्ये त्यापतला त्यातला आरोपी म्हणून याकूब मेमन याला नागपूरच्या तुरुंगात फाशी देण्यात आलं.
नागपूरच्या तुरुंगामध्ये याकूब मेमनला फाशी देण्यात आलं तेव्हा त्याचा मृतदेह मुंबईत आणून त्याच्या परिवाराकडे, आप्त स्वकीयांकडे सोपवण्यात आला माहीमला. आणि माहीमहून त्याची जी अंत्ययात्रा निघाली ती मला वाटते चर्नी रोडच्या त्या कब्रस्तानात गेलेली होती. तो दिवस कोणाला आठवतो? तो दिवस उद्धव ठाकरेंना आठवतो. माहीमला जी मुस्लिम वस्ती आहे तिथेच या याकूब मेमनचा मृतदेह आणला गेला होता आणि अक्षरशः हजारोने लाखोच्या संख्येने तिथे मुस्लिम जमलेले होते. ते माहीमच होतं ना? का उद्धव ठाकरे यांचं माहीम वेगळं आहे? का उद्धव ठाकरे यांच्याकडे आलेले जो मुस्लिम मातोश्रीवर पोहोचले ते त्यापेक्षा कुठच्या वेगळ्या मुस्लिम वस्तीमध्ये राहतात का? वेगळ्या माहीममध्ये राहतात का? याकूब मेमन, टायगर मेमन त्यांचा परिवार जिथे वास्तव्य करत होता त्यापेक्षा कुठलं वेगळं माहीम मुंबईमध्ये आहे का? याच माहीमजवळ बाळासाहेबांवर धावत्या गाडीत असताना हल्ले झालेले आहेत आणि बाळासाहेबांना पिस्तूल बाहेर काढून गाडीच्या बाहेर उभं राहावं लागलं होतं. तेच हे माहीम आहे ना. उद्धव ठाकरेंना आपल्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेना प्रमुख झालेल्या बाळासाहेब ठाकरेंचा इतिहास तरी माहिती आहे का? त्यांना माहीम माहिती आहे का? का माहीम मी हलवा म्हणतात तेवढंच माहीम उद्धव ठाकरेंना माहिती आहे? आज ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुंबईतल्या मुस्लिमांचे सगळ्यात कट्टर नेते व्हायला निघालेले आहेत, आमच्या एका सहकार्याने मला वाटतं सुशील कुलकर्णी की प्रभाकर सूर्यवंशीने मुस्लिमांना नवा ओवैसी सापडला असं वर्णन उद्धव ठाकरे यांचं केलेलं आहे. आणि आज मुंबईमध्ये आपलं अस्तित्व टिकावं म्हणून उद्धव ठाकरे मुस्लिमांचं लांगुल चालन करायला लागलेत. तेव्हा आपला पिता कोण होता हे पण विसरून गेलेत. मग ज्या पित्याचा तो जाज्वल्य इतिहास तुम्हाला आठवत नाही, तो पिता कोणी चोरला किंवा पळवला म्हणून रडण्याचं तरी काय कारण आहे? ती शिवसेना आम्हाला फारच प्यारी होती असं कोण म्हणतात? ते आलेले मुस्लिम म्हणतात, ज्यांच्या बाईट्स चॅनेलवाल्यांनी घेतल्या मातोश्रीवर आलेल्या मुस्लिमांच्या. त्या बाईट्स जर खऱ्या होत्या तर मग बाळासाहेबांना एवढा दीर्घकाळ झेड प्लस सुरक्षेमध्ये का राहावं लागलं?
बाबरी पडल्याची बातमी आल्यानंतर ज्या बाळासाहेबांनी छातीठोकपणे सांगितलं शिवसैनिकांनी बाबरी पाडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे, त्यानंतर त्यांना ही कडेकोट सुरक्षा देण्यात आली. ती बाबरी पाडण्याचं श्रेय जे उद्धव ठाकरे घेतात ते उद्धव ठाकरे आम्हाला फारच प्यारे आहेत आणि तेच आमचे तारणहार आहेत असं त्यापैकी एका तरी माहीमच्या मुस्लिमाने सांगितलं का? कशासाठी उद्धव ठाकरे लांगुल चालन करतायत? चार निवडणुकीत मतं मिळावीत म्हणून मुस्लिमांची व्होट बँक ही काँग्रेस राष्ट्रवादीकडून आपल्याकडे वळावी म्हणून हे सगळं आजच घडतंय असं बिलकुल नाही मित्रांनो. चारशे वर्षापूर्वी सुद्धा हेच घडलेलं आहे. औरंगजेब औरंगजेब मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलाय असं जे काय संजय राऊत बोलतात, उद्धव ठाकरे बोलतात, आदित्य ठाकरे बोलतात, तो औरंगजेब शिवरायांना पकडायला आलेला नव्हता. शिवराज शिवरायांना पकडायला आलेला जो सरदार होता त्याचं नाव मिर्झा राजे जयसिंग होतं. काय मिर्झा राजे मानसिंग असेल, पण तो जो मिर्झा राजे होता तो मुस्लिम नव्हता. मोगलांच्या पदरी चाकरी करणारा रजपूत हिंदू, त्याने शिवाजी महाराजांना शरण यायला भाग पाडलं. एका हिंदूचा पराक्रम हा दुसऱ्या स्वयंभू हिंदूला शरणागत व्हायला भाग पाडतो, हा आपला काळाकुट्ट इतिहास आहे. अर्थात शिवरायांनी आपल्या चतुराईने, मुत्सद्देगिरीने त्यावरही मात केली, आग्र्याहून सुटका करून घेतली, तो इतिहास बाजूला ठेवा. पण औरंगजेबाने शिवरायांना शरण आणून अटक करून आग्र्याला वगैरे नेलं असं घडलं नव्हतं. शिवरा शिवरायांना शरणागत व्हायला भाग पाडणारा कोण होता? तो मिर्झा राजे होता. आज उद्धव ठाकरे नेमक्या त्या भूमिकेत गेलेले आहेत. आपले काय जे उदयपूर, जयपूर वगैरे जी राज राजघराणी आहेत ती टिकवण्यासाठी आणि आपलं राज्य टिकवण्यासाठी, आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मिर्झा राजेने जी ऐतिहासिक चूक केली त्यापेक्षा उद्धव ठाकरे नेमकं काय वेगळं करतायत, काय वेगळं करतायत? माहीम असो किंवा दक्षिण मुंबई असो किंवा मानखुर्द असो, गोवंडी असो, धारावी असो, कुर्ला असो, तिथली मतं मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे आज माहीमच्या मुसलमानांच्या दाढीला हात लावायला लागलेले आहेत आणि विसरले आपल्याला चोरीला गेलेल्या पित्याला विसरून गेलेत उद्धव ठाकरे.
माझा पिता माझा बाप चोरला असं रडणारे उद्धव ठाकरे यांना आपल्या पित्याची वेगवेगळी वक्तव्य तरी आठवतात का? ज्या मुस्लिमांच्या मतांसाठी उद्धव ठाकरे आज लाचार झालेत त्या मुस्लिमांचा मताचा अधिकार काढून घ्या, मग कुठले आणि किती पक्ष सेक्युलर राहतात ते मी बघतो, असं खुलं आव्हान देणाऱ्या माणसाचं नाव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होतं. मुस्लिमांचा जो वर्चस्व आहे तो त्यांना मिळालेल्या घटनात्मक मतामुळे आहे. तो मताचा अधिकार काढून घेतला तर त्यांच्या मतासाठी लाचार झालेले सगळेच्या सगळे ला सेक्युलर पक्ष हे विनाविलंब हिंदुत्ववादी होतील, ही बाळासाहेबांची भूमिका होती. पण दैव दुर्विलास बघा मित्रांनो, त्यांचाच वारसा म्हणून सगळं राजकीय वैभव मागू बघणारे उद्धव ठाकरे मात्र त्याच मुस्लिम मतांसाठी, मुस्लिम वोट बँकसाठी त्यांच्या दाढ्या कुरवाळायला लागलेत. आणि म्हणून सांगितलं की इतिहास हा फक्त देशाचा, राष्ट्राचा, राजे रजवाड्यांचा नसतो, तो प्रत्येकाच्या आयुष्यातला, व्यक्तीच्या आणि परिवाराच्या आयुष्यातला सुद्धा असतो. जी बाळासाहेबांनी चूक केली नाही, जी चूक इतर सगळे पक्ष करत होते, त्या सगळ्या पक्षांचा इतिहास बिघडत गेला आणि शिवसेना वाढत गेली. याचं कारण इतिहास बदलण्याची क्षमता आणि हिंमत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवली होती. मुस्लिम मतासाठी अगतिकता दाखवली नव्हती. मी स्वतः तुम त्याचा एक साक्षीदार आहे. बाळासाहेबांनी जेव्हा सुधीर जोशींना महापौर करण्यासाठी मुस्लिम लीगच्या नगरसेवकांचा पाठिंबा घेतला होता, तो प्रश्न जेव्हा मी त्यांना विचारला ते म्हणाले त्यांचा पाठिंबा घेतलाय पण त्यांना कुठलं पद दिलेलं नाही. लक्षात घ्या मित्रांनो. पण मुद्दा इतकाच की मुस्लिमांचा मताचा अधिकार रद्द करा, मग कोण कोण सेक्युलर उरतो ते मी बघतो, असा म्हणणाऱ्या एक धाडसी नेत्याचा पुत्र आज मातोश्रीवर मुस्लिमांना बोल बोलून त्यांच्याकडून आपली पाठ थोपटून घेतो. तेव्हा एका गोष्टीचं उत्तर द्यायला पाहिजे की बाबरी पाडली गेली तेव्हा हे सगळे जे आज कट्टर शिवसैनिक असल्याच्या भाषेत बोलतात ते का आले नव्हते? ते याकूब मेमनच्या अंत्ययात्रेला झुंबड करून का गेले होते? उद्धव ठाकरेंनी त्यांच्या त्या सगळ्या कट्टर मुस्लिम शिवसैनिकांना हा प्रश्न विचारायला पाहिजे होता, तुम्ही जर इतके कट्टर राष्ट्रवादी आहात तर याकूब मेमनच्या अंत्ययात्रेसाठी तुम्ही झुंबड कशाला केली होती? याकूब मेमन तुमच्यात वावरत होता, तुमच्यात जगत होता, त्याची खबर तुम्ही योग्य वेळेला पोलिसांना दिली असती तर लाखो मुंबईकर बचावले असते.
ते उद्धव ठाकरे आपलं हिंदुत्व वेगळं म्हणतात. कसलं हिंदुत्व? याकूब मेमनच्या सगळ्या कारवायांकडे कानाडोळा करणारे मतासाठी उद्धव ठाकरे जवळ करतायत आणि याकूब मेमनला फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवणारा उज्ज्वल निकमसारखा वकील आज भाजपतर्फे उमेदवार झालेला आहे. ज्या मतदारसंघात उद्धव ठाकरे वास्तव्य करतात आणि मतदार म्हणून त्यांचं नाव रजिस्टर केलेलं आहे, त्याच मतदारसंघात उज्ज्वल निकम सुद्धा उमेदवार आहेत. उद्धव ठाकरे कोणाला मत देणार आहेत? वर्षा गायकवाड की उज्ज्वल निकम? मुंबई वाचवणाऱ्यात उज्ज्वल निकम आघाडीवर होते, कारण मुंबईच्या जीवावर उठलेल्यांना फाशीच्या तख्तापर्यंत घेऊन जाण्याचं काम उज्ज्वल निकम यांनी केलं आणि बाळासाहेबांनी त्या पेटलेल्या मुंबईला फुंकर घालून शांत करण्याचं काम केलं. त्यानंतरही घातपाती कारवाई करणारे त्याच माहीममधले काही मोजके मुस्लिम होते, ज्यांच्या विरोधात माहीमचे मुस्लिम याकूबच्या मृत्यूनंतर, फाशीनंतर उभे राहिले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याकडे जेव्हा उद्धव ठाकरे डोळेझाक करतात तेव्हा मिर्झा राजेची आठवण येते. मग तो मिर्झा राजे जयसिंग असेल किंवा मिर्झा राजे मानसिंग असेल, त्यांनी आपलं छोटंसं राजस्थानातलं संस्थान जपण्यासाठी मोगलांची चाकरी पत्करली. उद्धव ठाकरे, संजय राऊत, औरंगजेब वगैरे इतिहासातले शब्द रोजच्या रोज बरळत असतात, पण तो इतिहास त्यांना किती माहिती आहे? तो माहिती नाही. म्हणून त्याच शरणागत लाचारीच्या इतिहासाची पुनरावृत्ती शिवबाठाचे नेते आणि कार्यकर्ते करतायत. ज्या पित्याने बाबरी शिवसैनिकांनी पाडली तर त्याचा मला अभिमान आहे म्हणून सांगितलं होतं, तो आज कोणाला सोबत घेऊन उभा आहे? तो कोणाच्या मतावर आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचा प्रयत्न करतोय याकडे बघायला पाहिजे. मग कळतं की हा त्या पित्याचा पुत्र असू शकत नाही, हा हा त्याचा वारस असू शकत नाही, हा असलाच तर शिवरायांच्या भूमिकेचा आणि विचारांचा सुद्धा वारस असू शकत नाही. असलाच तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांची शिवबाठा ही मिर्झा राजे जे होते त्यांचे वारस नक्की असू शकतात, कारण ते हिंदुत्वाला टक्कर देण्यासाठी त्याच माहीमच्या मुस्लिमांचा आश्रय घेतात, जिथून टायगर मेमन, याकूब मेमन असली माणसं निपजली. पाकिस्तानात जाऊन आश्रय घेतला त्यांनी, इथे घातपात घडवले, बॉम्बस्फोट घडवले.
उद्धवराव, लाज वाटते, लाज वाटते की तुमच्या नावामध्ये बाळासाहेब ठाकरे या शब्दांचा समावेश आहे. शिवाजी, शिवराय हे शब्द घेण्याचा अधिकार तुम्हाला, नैतिक अधिकार उरलेला नाही, कसलाही अधिकार उरलेला नाही. तुम्ही स्वतःच्या नावापुढे मिर्झा राजे उद्धव सिंग, मिर्झा राजे आदित्य सिंग अशी नावं जरूर लावा, मोठ्या अभिमानाने लावा, आमची बिलकुल तक्रार नाही. पण शिवाजी महाराज वगैरे, शिवराय, शिवबंधन असले शब्द वापरू नका. किंबहुना बाळासाहेब ठाकरे हे पण नाव आपल्या रेकॉर्डवरून वगळून टाका. उद्धव ठाकरे म्हटलं तरी पुरेल, मध्ये बाळासाहेब टाकू नका. आणि आपला बाप चोरला बाप चोरला रडू नका, कारण तुम्ही बापाची सगळी प्रतिष्ठा, बापाचा सगळा इतिहास यावरून बोळा फिरवलेला आहे. ते चित्र, तो दृश्य बघितलं आणि खरोखर मित्रांनो मनापासून वाईट वाटलं, मनापासून वाईट वाटलं. कारण जेव्हा सख्खा मुलगा पित्याच्या आजवरच्या इतिहास आणि प्रतिष्ठेला काळीमा फासतो, ती गोष्ट बघणाऱ्यांच्यासाठी दुर्दैवाची असते. असो, आमच्या नशिबी तो आलोय. सामान्य शिवसैनिक जे बाळासाहेबांच्या पठडीत तयार झाले त्यांना हे दृश्य बघून आतल्या आत किती रडू आलं असेल याची नुसती कल्पना करा, नुसती कल्पना करा. मग तुम्हाला कळेल की एकनाथ शिंदे आणि त्या आमदारांना बंड का करावं लागलं. बाळासाहेबांचा पुत्र आपल्याला फरफटत पित्याच्या विचारधारेच्या विरुद्ध दिशेने घेऊन जातोय, आपल्याला मुघलांच्या फौजेत भरती करायला बघतोय, याची वेदना शिवसेनेच्या फुटीचं कारण झाली आणि त्याचं कारण मिर्झा राजे उद्धव सिंग. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.